नमस्कार, मी कुमार फुंदे. मला अठरा वर्षापासून शुगरचा त्रास आहे. तरी पण मी खूप जागेवर इलाज करून मला काही फरक पडला नाही. शेवटी माझ्या मित्रांनी मला साई माऊली हॉस्पिटल ह्या ठिकाणी डॉक्टर संतोष गीते सर आहेत, त्यांच्याकडे भेटून या असं मला सांगितलं मित्रांनी. त्यानंतर मी संतोष सरांकडं साई माऊली हॉस्पिटलला आलो आणि सरांना बोललो, असं असं माझी शुगर एकट्या वर्षापासून आहे, मला कुठेही इलाज झाला नाही. माझ्या मित्रांनी सांगितल्यामुळं मी तुमच्याकडे आलेलो आहे. मी पहिली स्टेटमेंट घ्यायला आलो त्यावेळेस माझी साखर चारशे सत्याहत्तर होती. त्यानंतर दुसऱ्या वेळेस आल्यानंतर त्यांच्या गोळ्या औषधामुळं माझी शुगर एकशे तेवीस झाली, एकशे तेवीसवर आली. फक्त त्यांनी मला सल्ला दिला, इतकं किलोमीटर चालायचं, आम हे खायचं नाही, ते खायचं नाही, पथ्य पाळायला सांगितले. शुगरला एकदम कंट्रोलमध्ये झाली शुगर माझी. त्यामुळे ज्याला कोणाला शुगरचा त्रास असेल त्यांनी साई माऊली हॉस्पिटलमध्ये एक वेळेस जरूर भेट द्यावे ही माझी नम्र विनंती.